शिवराजा छत्रपती यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण माहिती आणि भाषण आपण आज पाहणार आहोत. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंतास सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. या घोषणा ऐकल्या की आजही सगळ्यांची छाती अभिमानाने भरून येते. असे आपले राजे आजही शेकडो मराठ्यांचा मनावर अधिक राज्य करत आहेत. गुलामीमधून मुक्त होऊन जीवाचा भंडारा करून रयतेचा स्वाभिमान व अस्मितेचे रक्षण करणारा एकमेव राजा. ज्या काळात देव देखील सुरक्षित नव्हते त्या काळी देवाला देखील संरक्षण देणाऱ्या मर्द मावळ्यांची फौज उभारणारा महाप्रतापती राजा म्हणजे मराठ्यांचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज. कोटी देवांची अब्दा अब्जावधी मंदिर असताना पण ज्यांचे एकही मंदिर नसताना जे अब्जावधीच्या हृदयावर अधिराज्य करतात त्यांनाच छत्रपती म्हणतात. स्वतंत्र साम्राज्याचे स्वप्न साकार करणारे स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले हे एक थोर कर्तृत्ववान पुरुष होते. शिवरायांचा जन्म फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न या दिवशी म्हणजेच एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी राजमाता जिजाऊ जिजाऊंच्या पोटी जुन्नर तालुक्यातील शिवनेरी गडावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले तर आईचे नाव जिजाबाई भोसले असे होते. शिवनेरी गडावरील शिवाई देवीच्या नावावरून त्यांचे नाव शिवाजी ठेवले. एका आख्यायिकेनुसार शिवनेरी गडावरील शिवाई देवीला जि जिजाबाईंनी आपल्याला बलवान पुत्र व्हावा अशी प्रार्थना केली होती, म्हणून या मुलाचे नाव शिवाजी असे ठेवले. शिवरायांचे वडील शहाजीराजे भोसले हे मराठा सेनापती होते, ज्यांनी दख्खनच्या सल्तनतची सेवा केली होती. त्यांच्या त्यांची आई म्हणजे शिवाजी महाराजांची आई जिजाबाई होत्या, ज्या सिंदखेडच्या लखुजी जाधवांच्या कन्या होत्या. जाधव हे देवगिरीच्या यादव राजघराण्यातील वंशाचे होते. शिवाजी महाराजांच्या जन्माच्या वेळी दख्खनमधील राजसत्ता विजापूर, अहमदनगर आणि गोळकोंडा या तीन इस्लामी सल्तनतमधील विभागलेली होती. शिवाजी शहाजी राजांनी आपली निष्ठा वेळोवेळी अहमदनगरची निजामशाही, विजापूरची आदिलशाही आणि मुघल यांच्या दरम्यान बदलली. पण त्यांचे पुणे त्यांनी पुणे ही नेहमीच आपली जहागिरी ठेवली आणि स्वतःची एक लहानशी फौज पदरी बाळगली. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा जातीतील आणि भोसले कुळातील होते. त्यांचे आजोबा मालोजी अहमदनगर सल्तनतचे एक प्रभावशाली सेनापती होते आणि त्यांना राजा ही उपाधी देण्यात आली. लष्करी खर्चासाठी त्यांना पुणे, सुपे, चाकण आणि इंदापूरचे देशमुखी हक्क देण्यात आले. त्यांना त्यांच्या कुटुंबाच्या वास्तव्यासाठी किल्ला शिवनेरी देखील देण्यात आला. सुसंस्कार, शिक्षण, युद्धशास्त्र, राजकारण, न्यायशास्त्र, प्रजाहित दक्ष राज्यकारभार यात शिवराय तरबेज झाले. शिवरायांचे बालपण हे अतिसंस्कारित असे घडले होते. बालपणाची सर्व वर्ष ही नीतिमत्ता, राज्यव्यवस्था, युद्धकला, गनिमी कावा आणि घोडेस्वारी शिकण्यात गेली. कधी कधी आसपास राहणारी मावळ्यांची मुले शिवरायांबरोबर खेळत असत. मावळे हेच शिवरायांचे प्रथम सवंगडी होते. माता जिजाऊ रामायण, महाभारत तसे इतर भारतीय महापुरुषांच्या कथा बाल शिवाजींना सांगत. त्यातूनच मग पराक्रम आणि प्रजादक्षता असे गुण लहानपणी शिव शिवाजींच्या अंगी बाणवले गेले. शहाजी राजे सतत मोहिमांवर असत, पण वेळ मिळाल्यास ते शिवरायांना वाचन, युद्धकला, घोडेबाजी शिकवत असत. सुसंस्कार, शिक्षण, युद्धशास्त्र, राजकारण, न्यायशास्त्र, प्रजाहित दक्ष राज राज्यकारभार यात शिवराय तरबेज झाले. आणि एके दिवशी शिवरायांनी आपले सहकारी मर्द मावळे यांच्या सहाय्याने महाराष्ट्रात स्वराज्याचे तोरण बांधले. हिंदवी स्वराज्याची स्थापना करून त्यांनी प्रजेला भयमुक्त केले. आदिलशाही, निजामशाही, मुघल सत्ता यांच्या विरोधात शिवरायांना लढावे लागणार होते. स्वराज्य निर्मितीची मुहूर्तमेढ म्हणून त्यांनी किल्ले तोरणा अत्यंत लहान वयात जिंकला. त्यानंतर स्वराज्यावर आलेल्या प्रत्येक संकटांना अत्यंत धैर्याने तोंड देण्यात महाराज यशस्वी ठरले. अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची बोटे कापणे, आग्राहून सुटका, पावनखिंडची लढाई, सिंहगडची लढाई या प्रसंगातून त्यांचा पराक्रम दिसून येतो. स्वकीय शत्रूंना देखील शिवरायांनी चांगलाच धडा शिकवला. या व्यतिरिक्त पुरंदरचा तह, दिल्लीतील औरंगजेब भेट आणि तेथून सुटका या बिकट प्रसंगात संयम आणि धैर्याने केलेला मुकाबला सर्वज्ञात आहे. शिवरायांना स्वराज्य निर्मिती करता आली ती म्हणजे मावळे आणि योग्य साथीदारांच्या सोबतीने. प्रत्येक प्रसंगात मावळे जिकरीने पुढे आले आणि शिवरायांसाठी पर्यायानं स्वराज्यासाठी प्राणाचे मोल चुकवले. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, प्रतापराव गुजर, मुरारबाजी देशपांडे हे शूरवीर तर स्वराज्याच्या स्वप्नासाठी धारातीर्थी पडले. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आपुल्या रक्तात वाहती राजे. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमुच्या रक्तात वाहती राजे. तुफान गाजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा. अतुल्य शौर्याची गाथा, त्यांच्या चरणी झुकविते माथा. छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.